पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते केडगाव फटाका मार्केटचे उद्घाटन. प्रामाणिकपणे विस्तारित केडगावसाठी एकत्रित येऊन फटाका मार्केट उभारणाऱ्या व्यावसायिकांची सेवा कौतुकास्पद. पद्मश्री पोपटराव पवार. दिवसेंदिवस अहिल्यानगर शहर झपाट्याने वाढत आहे. यामध्ये प्रामुख्याने उपनगराचा भाग अधिक विकसित होत आहे. वसाहती वाढत चालल्या आहेत. शहरातील व्यवसाय आता उपनगराकडे वाटचाल करीत आहेत. उपनगरात देखील व्यावसायिकांनी अनेक पायाभूत सुविधा देत आपली दालने उभी केली आहेत. या माध्यमातून त्यांचा व्यवसाय देखील वृद्धिंगत होताना आपण पाहत आहोत. मागील आठ वर्षांपूर्वी अशाच स्वरूपात केडगावमधील रमेश परतानी व एकनाथ कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक छोटीशी फटाका असोसिएशन बनवली गेली. याचा मुख्य हेतू असा होता की परिसरातील गावांना व वाड्यावस्त्यांना दिवाळीसाठी फटाका खरेदीसाठी शहराकडे न जाता आपल्याच परिसरात वाजवी दरात फटाके मिळावेत, हा मुख्य उद्देश होता. फटाका असोसिएशनने हा उद्देश सफल करत आज प्रामाणिक सेवा देत याचे रूपांतर एका वटवृक्षात केले आहे. हे सर्वजण एकत्रित येऊन ग्राहकांसाठी आजही प्रामाणिक सेवा देत आहेत. असा हा त्यांचा उपक्रम कौतुकास्पद व समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण करणारा असल्याचे प्रतिपादन पद्मश्री पोपटराव पवार यांनी फटाका असोसिएशनने केडगाव इंडस्ट्रियल इस्टेट समोर उभारलेल्या फटाका मार्केटच्या उद्घाटन प्रसंगी केले. कार्यक्रमाची सुरुवात श्रीफळ वाढवून व फीत कापून करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास असोसिएशनचे अध्यक्ष किरण गुंड, उपाध्यक्ष एकनाथ कोतकर, खजिनदार संतोष फसले, सचिव राजेंद्र सातपुते, संतोष गुंड, फिरोज शेख, अक्षय रोहकले, रमेश कोतकर, हरिभाऊ घुले, शैलेश परताणी, प्रकाश वाबळे, प्रशांत मतकर, जाकीर मनियार, निशांत भोगे, विनायक काळे, प्रदीप नन्नवरे, विजय ठुबे, शुभम रासकर, आकाश लोंढे, नितेश राऊत, प्रताप मस्के आदी जन उपस्थित होते. असोसिएशनचे अध्यक्ष किरण गुंड म्हणाले की आम्ही सर्वांनी एकत्रितपणे परिसरातील गावासाठी व नागरिकांसाठी फटाका मार्केट उभे केले आहे. आज त्यांच्याच सहकार्याने फटाका असोसिएशन उभारलेले हे फटाका मार्केट दिवसेंदिवस वृद्धिंगत होत आहे. आज त्यांच्याच पाठिंब्यावर आम्ही एकाच ठिकाणी गेल्या आठ वर्षापासून प्रामाणिकपणे हा व्यवसाय करीत आहोत. या व्यवसायासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून देणारे संतोष गुगळे यांचे देखील मोलाचे सहकार्य प्रत्येक वर्षी मिळत आहे. यावर्षी देखील आम्ही सर्व फटाका व्यावसायिकांनी नामांकित असे फटाके ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले आहे. यामध्ये प्रामुख्याने peacock colour shower, butterfly, dragon gold, rush, drone, sky shot अशा अनेक विविध प्रकारच्या नामांकित फटाकडे या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. ग्राहकांनी स्टॉलला भेट देत नामांकित कंपनीचे फटाकडे खरेदी करावे. यावेळी किरण गुंड यांनी केडगाव फटाका असोसिएशनच्या वतीने अहिल्यानगरवासियांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष फसले यांनी केले तर आभार प्रदर्शन रमेश कोतकर यांनी केले.
या ठिकाणी दीपावलीचा उत्सव फटाक्याच्या माध्यमातून आजपासून सुरू झालेला आहे. एक छोट्या खाणे कार्यक्रमात उपस्थित असले आपल्या फटाका असोसिएशन अध्यक्ष किरणजी गुंड, त्यावर एकनाथ शेठ कोतकर, गोरख गुंड, पलीकडे आपल्या रमेश कोतकर, सर्व उपस्थित आपल्या असोसिएशनचे सदस्य. आज गेली सात हे आठवं वर्ष, दोन हजार अठराला आपण शुभारंभ केला. मला वाटतं सातवं वर्ष, सातव्या वर्षात आपण पदार्पण करत आहात. पूर्वी आपण पाहिजो, आता किरणनी सांगितलं की हिवरे बाजार, तसं मी केडगावचाच, तर मी पाचवीपासून म्हणजे एकोणीसशे बहात्तर पासून तर मी चौऱ्याण्णव पर्यंत केडगावचा रहिवासी होतो. आणि पहिली सुरुवातही निवडणुकीची केडगावातूनच केली होती. केडगाव ग्रामपंचायतीची ब्याऐंशी ब्याऐंशी नाही सत्याऐंशी. तर त्यामुळं काय केडगावचा कुठलाही कार्यक्रम असला मनिवळे फोन केला, योगेशने मला फोन केला, तर ते आलो लगेच. चला केडगाव म्हणलं की चला आपला आजूळचा कार्यक्रम असतो, मग त्याला यावं लागतं. म्हणजे आपण सर्वांनी या ठिकाणी प्रेमाने बोलवलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आता एकनाथ शेठ आम्ही मागं पुढं पण वर्गातच होतो, तातेभाऊ ठुबे आम्ही सगळे बरोबर असायचे. त्यामुळं आज या ठिकाणी पूर्वी आपण फटाके घ्यायला नगरमध्ये जायचे, आज आपण केडगावच्या दृष्टीने आणि जो मोठा विस्तार केडगावचा झाला त्या दृष्टीने गरज म्हणून या ठिकाणी दोन हजार अठरालाही सुरुवात केली आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने याचं नियोजन वगैरे सगळं केलेलं असल्यामुळं काय अडचण येणार नाही. निश्चित आता उद्घाटन करताना नारळाने शुभ संकेत दिलेले आहेत की पाऊस येणार नाही, त्यामुळे आपल्या व्यवसायात कुठेही बाधा येणार नाही. तरी या संपूर्ण आपल्या व्यापारी असोसिएशनला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून फटाके वाजवून सर्वांची दिवाळी आनंददायी हो अशा सर्वांना शुभेच्छा देतो. रेणुका माता की जय.
च्या वतीने सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव यांच्या वतीने संपूर्ण अ, केडगाववासी व आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांना सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीनिमित्त यावर्षी आम्ही अ, या केडगाव फटाका अ, मार्केटची अ, स्थापना केलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी, आजूबाजूच्या रहिवाशांनी, त्याचबरोबर आजूबाजूच्या गावाच्या लोकांनी क्या इथून येऊन अ, एकदम होलसेल दरामध्ये आणि अ, व्यवस्थित फटाके, कंपनीचे ब्रँडेड फटाके आम्ही या ठिकाणी यावेळेस विक्रीसाठी आणलेले आहेत. या ठिकाणी पार्किंगची मोठे प प्र- मोठी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सिक्युरिटीची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे. अ, या ठिकाणी आमच्या यावर्षी बावीस दुकानं आहेत.
करावी आणि आपल्या स्थानिक लोकांना रोजगार निर्माण करून द्यावा ही सर्वांना विनंती.
जास्त आव्हान करा.
त्याचबरोबर सर्वांनी या ठिकाणी येऊन आमचे फटाके खरेदी करा आणि यावेळेस पावसाने आपल्या सर्वांना भरपूर नुकसान झालेलं आहे. आपण त्या सर्व शेतकऱ्यांचे बी याच्यामध्ये सहभागी आहोत. तरी सर्वांनी दिवाळीची सा व्यवस्थित साजरी करून
स्वागत करीत आहे. आम्ही केडगाव फटाका मार्क मार्केट दोन हजार अठरापासून या ठिकाणी व्यवसाय करत असून शासनाच्या सर्व नियमांचे पालन करून शासनाच्या सर्व प्रकारच्या परवानग्या घेऊन नि रितसर आणि नियमाने इथं व्यवसाय करत असून आमच्याकडे सर्व कंपन्यांचे ब्रँडेड असे फटाके कमीत कमी आणि वाजवी दरात, जेणेकरून सर्व नागरिकांची दिवाळी आनंदात जाईल अशा प्रकारचे आणि अशा किमतीचे फटाके असतात. लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत ज्यांना जे सण साजरे करायला जे फटाके आवश्यक आहेत ते सर्व प्रकारचे फटाके, तसेच यावर्षी आम्ही आकर्षक असे मातीचे भुरनळे विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी मी सर्व नागरिकांना केडगावच्या तसेच आजूबाजूतील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना असे आवाहन करतो की केडगाव फटाका मार्केटला एकदा भेट देऊन सर्वांनी आपली दिवाळीचा आनंद द्विगुणित करावा आणि आमच्याकडून फटाके खरेदी करावेत अशी आपणा सर्वांना विनंती करतो.
माध्यमातून आपल्याला इंडस्ट्रियल एरियासमोर केडगाव येथे फटाकडा मार्केटसाठी जागा मिळते आणि या ठिकाणी केडगावला फटाकडा मार्केट झाल्यामुळे आजूबाजूचे जे खेडेगाव असतील आणि केडगावातील नागरिक असतील त्यांना जे लांब जायची, नगरला जायची, त्या ठिकाणी जे ग- गैरसोय व्हायची, त्यामुळे या ठिकाणी गेल्या सात ते आठ वर्षापासून फटाकडा मार्केटची सेवा चालू झालेली आहे. तरी सर्वच केडगाव असतील आणि आजूबाजूच्या गावातील लोक असतील त्यांनी या ठिकाणी फटाकडा मार्केटला भेट द्यावी. आज या ठिकाणी थोड्याच वेळात पोपटराव पवार साहेब यांच्या हस्ते फटाक फटाकडा मार्केटचं उद्घाटन झालेलं आहे.
उद्घाटन झालं.
लागायचे. त्याच्यामुळे की जेणेकरून नागरिकांना कुठे काही घडलं, अनुसूचित घडलं तर अ, नागरिकांना एक अ, त्याचं दुर्घटना घडू शकते. या सर्व गोष्टींची विचार अ, विचार आणि शासनाचे नियम पालन करून गेले सात वर्ष सात वर्षापासून रमेश पारतनी यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या केडगाव असोसिएशन या अ, फटाका मार्केटची उभारणी झाली आणि त्याची सर्व सदस्यांच्या स- व्यवस्थित मार्गदर्शनाने जे आमचे नवीन अध्यक्ष आहेत किरणजी गुंड आणि ललित अ, ललितजी गुगळे यांनी आम्हाला गेले सात वर्षापासून जागा देऊन जे मदत करतात ते एक चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळे आम्ही मार्केट गेले सात वर्षापासून व्यवस्थितरित्या इथं उभारणी करू शकतोय आणि त्याचा फायदा शी केडगाव वसाहतीतील लोक तसंच आजूबाजूच्या इतर गावातील लोकही घेता येते की जेणेकरून त्यांना ला- दूरवरती फटाकडा आणण्यासाठी जावं लागत नाही, त्याच्यामुळे त्यांची दिवाळी चांगल्या प्रकारे होती. तसंच इतर अ, जे काही आहेत दुकानं बाहेर त्यांनी पण पुढे भविष्यात की दुर्घटना घडावी नाही, त्यामुळे वसाहतीत कुठेही दुकानं न लावता व्यवस्थितरित्या एक ठराविक ठिकाणी दुकानं लावून त्यांनी सहकार्य करावे आणि सर्व नागरिकांनी फटाकडा असोसिएशनला भेट देऊन आपल्या दिवाळीची खरेदी आपल्या माणसांकडून करून लोकल लोकांना सपोर्ट करावा.
आपण फटाकडा असोसिएशनचे उद्घाटन अ, पद्मश्री प- पुरस्कार असे पोपटरावजी पा पवार साहेब यांच्या हस्ते करून आपण या मार्केटची आजपासून सुरुवात केली आहे. तरी पण सर्व नागरिकांनी इथून पुढे जर दिवाळीचा उत्सव चालू होणार आहे.
नागरिकांचे, केडगावातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की केडगाव फटाका मार्केटला तुम्ही एक भेट द्यावी. आज या ठिकाणी पद्मश्री पोपटराव पवार साहेब यांच्यामार्फत केडगाव फटाका संघटनेचं उद्घाटन झालेलं आहे. तरी सर्व नागरिकांनी फटाका मार्केटला भेट देऊन सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे फटाके घ्या या ठिकाणी होलसेल व रिटेल दरामध्ये अवलब उपलब्ध आहेत, याचा लाभ घ्यावा.